नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी पोटभरीचा आणि घरातल्या सर्वांनाच आवडेल असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होतो. हा नाश्ता बनवताना ह्यामध्ये मी भरपूर साऱ्या भाज्या घालून आणि तीळ घालून तयार केलेला आहे, त्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेला आहे. कधी कधी मुलं पोळी भाजी खायला कंटाळा करतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रत्येक आईला प्रश्न पडलेला असतो. तर अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट त्यांना हा नाश्ता बनवून देऊ शकता. अगदी मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नाश्ता मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे आणि अगदी सुंदर रंग आलेला आहे. चवीला तर खूपच चविष्ट तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.